सारं मग घ्या काढून ते गवत.
बरं, प्रवास चांगला झाला ना?
हा, झाला. न्यायला यायला रोग बसला होता तुम्हाला.
अगं, गाडी पंक्चर झाली ना.
पंक्चर जाते माझ्या टाइमला पंक्चर होती, लोकांच्या टाइमला नाही पंक्चर होत. मोर घ्या काढून ते.
नवीन टायर टाकलं, फुटलं बिटलं मग. हा, अरे बाबा, हे आता चांगलं होतं 2 दिवस मस्त निवांत.
तू बाई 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 बाई, ओ ही साडी तर माझी नाहीये.
हा.
कोणाची ही साडी?
कोणाची आहे गाडी?
हा?
बघितलं नाही वाटतं.
मी तुम्हाला विचारते, साडी कोणाची आहे?
हा, ते तुझीच असेल ना?
माझी?
हा.
कोणती बाई आणली होती घरी, सांगा ना तुम्ही.
अगं नीट बघ, तुझी साडी आहे ती.
अहो माझी साडी नाहीये, मी अशी साड्या नाही घालत.
मग मला काय माहित मग ती.
खरं सांगा तुम्ही कोणती बाई आणली होती?
अगं
म्हणजे फक्त 2 दिवस गेले लगेच तुम्ही बाया घेऊन आले.
अगं बाय बी, मी घरी घरी नव्हताच मी म्हणजे.
मग साडी घरात आली कस का? तुम्ही घरी नव्हते तर?
अगं मग मला काय माहिती साडी कोणाची आहे, कसं काय आली?
तुम्ही एवढं घाबरल्या घाबरल्या का बोलता?
मग आता ते मग मला नाही माहिती ते साडी काय कोणाची आहे.
खरं सांगा तुम्ही साडी कुणाची, नाही तर बघा माहित का वाईट नाही.
अगं तू शपथ वैशू, मला नाही माहिती.
मला नका मारू, लवकर सांगा कुणाची साडी, लवकर.
पण मग मला नाही माहिती ती साडी कोणाची आहे.
अयो एवढं खोटं? अहो धडधडीत कळतंय तुम्ही दुसऱ्या बाई साडी आणली. मी लोकांना गोळा करत नाही त्यांच्या सगळ्या.
कर गोळा, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? माझं संशय घेते का? मी कशाला कोणाची साडी, मी काय साडी घालून हिंडतो का रात्री? ते तुझी साडी असणार ती, नीट बघ.
अहो अहो तुम्ही जरी घालून हिंडले तरी माझे घालून हिंडतात, लोकांची कशाला आणली तुम्ही घरात? कुणाची साडी? आणि ती बी नवी नाहीये, जुनी साडी ही.
मग आता मला नाही माहिती वैशू, शपथ.
खरं सांगा बरं का तुम्ही, नाही तुम्ही बघा तुमचं मुलगा लवकर सांगा, लवकर लवकर सांगा तुम्ही.
अगं अगं मग मला नाही माहिती, शपथ नाही माहिती का?
शपथ नाही माहिती?
अगं कुत्र्याने आणलं असेल कोणाच तरी, वाळू घातलेली आहे ना ते ती कुत्री ती हे अगं तुला माहित नाही का, तू चपला नेल त्या. हा, आणि तू इथे साडी पण नेलती बघ एकदा, मग तिने आणून ठेवली असेल घरात कुत्र्याने.
अहो कुत्रे घरात, घरात कुत्र शिरल काय?
माझ्या मग घरात.
घडी घालून ठेवून काय साडी कुत्र?
अगं कुत्र्याला हुशार झाले आता, साडी गाड्या बिड्या मारून ठेवते. हा.
ज्याला येड्यात काढ त्याला काढा. मी तुम्हाला काय इडी बिडी दिसले का काय?
येडीनं पण मला नाही माहिती खरंच कोणाची आहे.
खरं सांगा बरं का तुम्ही, तुमचं नाही झाले नाटक. हा
शपथ व्हायची मला नाही माहिती, तू माझ्या संशय घेऊ नका, तुला आता सांगतो.
संशय म्हणजे संशय यासारखे काम केलं तुम्ही. साडी कुणाची लवकर प्रेमाने विचारते, प्रेमाने सांगा बरं का, नाही तर माझं संतुलन फिरल्यावर काय करू?
अगं तुझी साडी असणार आहे वैशी.
कट कर.
तेच तेच होतं का?
हा हा, तेच झालं.
यांची इने ना आता
या यांना घेऊनच ना आता.
नाही नाही, तिने आता मला गच, मला वाटलं गचडून बिचडीन आता नाही का थोडं.
देतो रे. आणि तुम्ही आतमध्ये आतमध्ये चालले.
बस बंद करतो.
मग आता थोडं घाबरतोय ना तिला.
माग माग चालेल,
हा, मग आता ते आता बोलता बोलता मला हे खरं सांगा, नाही ओढू नका असं
मी ओढते त्याला पुढं,
हे आता तुम्ही येत आहे.
उन्हातान्हाचं नाही का, ही साडी ओळखीची वाटती.
समोर असं येऊन
थोडा अँगल चेंज कर ना.
मला खरं खरं सांगा, इथून चालू करा.
तिकडे जातो नाही तर.
मला खरं खरं सांगा, साडी कुठे बघितलेली आहे?
पण नाही तर तो जर धरला तरी चालेल, मध्ये फुल चेंज त्यांचा जाणार आहे.
मंगलची ती साडी नाही ती.
दुसरे घेते का सगळे?
शूटिंग चालू आहे.
साडी घालून हिंडतो का तू आता?
शूटिंगचे काही क्षण तुम्हाला दाखवत आहे, कसं शूट करतो आम्ही, कशा प्रकारचं शूटिंग असतं ते तुम्हाला दाखवतो.
साड्या घालून म्हणतो काय आता?
शूटिंग करताना किती हसी मजाक चालू असतं, म्हणजे असं भरपूर असं एन्जॉय असतो आमचा शूटिंग करताना. आता काही चुकलं का लगेच कट करायचं, चुकलं का कट करायचं, त्या हिशोबाने चालू राहतं शूटिंग.
कसं काय दिलं तिने तुझ्याकडं?
इकडून यायचं, इकडून येणार
आता फुल एन्जॉयमध्ये शूट चालू आहे.
तुम्ही येऊन डायरेक्ट इथं उभा राहायचं.
काय म्हणते?
नवरा बायकोचं भांडण दाखवलंय,
रफू म्हणजे थोडी फाटली होती
रफू करायला दिलं
एका गोष्टीमुळे नवरा बायकोचं
त्याचा रफू करायला दिली.
फाटली होती म्हणून लोक करायला दिली आणि तुझ्या घरी जर ठेवलेला
भांडण होतं हे दाखवलंय. तुम्ही बघताल तर तुम्हाला आणखीन मजा येईल.
नाही, विसरून गेलो.
तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे चालू असतं शूट,
त्या आवडीची साडी होती ती थोडी फाटली होती तर रफू करायला.
आता आहे ना, आता डायरेक्ट गचंडी बिचंडी धरायला चालू करा.
त्याच्यामुळे बघा
इकडे घ्या थोडं.
फुल असा एन्जॉय येतो,
बाहेर बाहेर वाढा थोडं.
हे
हा,
म्हणजे मजा येते.
टावेल काढ बरं तू.
आता जाणार आता कसं यायचं?
ही तयारी चालू आहे.
आणि तुम्हाला ठिकाण आमच्या घरी
आता सीन चेंज केला आहे,
जाते काय
मीच बनणार
अँगल चेंज, सीन तोच, हे दोन कॅरेक्टर,
नॅचरल
असतं सगळं.
हे आमचे DOP.
ये बरं इकडे जाईल, इकडे थोडं माणसं.
नाही, ती आता वाजणार आहे ना मला इकडे.
ती वाढणार आहे बाहेर
ती ओढणार आहे पुढं.
ते तू पुढे जा, मी मागून येतो ना नंतर.
मी दिसतो का?
इथं इथं
थोडं. आता मंगलीचा विषय करा. ते मंगली आली
मी दिसतो का?
हा, इकडे
होती का काय मी ना
हां,
नाही नाही, हा म्हणणार आहे
हा असू दे, कोणी
नाही ना?
ते.
काय म्हणा ना, पण नाही काय ती माय मागे ते ती येता काय तुम्ही असे चाळे करता काय नाही, त्यामुळे तसलं काहीतरी तेवढं तुम्हाला येईल करतो
हा, रेडी का? काय तू काहीतरी आता बोल, शेवटचा डायलॉग.
शेवटी ही म्हणजे मला खरं खरं सांगा बरं का,
मी बोलले होते.
हा, ठीक आहे.
साडी आली कसं काय
मला खरं खरं सांगा. हा,
आणि बाहेर वाढायचं पटांगलं.
ओढणार आहे, मीच मागून जाणार. साडी बघा जाईल ना.
रेडी, रोलिंग, ऍक्शन.
हा, रेडी.
खरं खरं सांगा.
अगं मला
साडी पण ओळखीची वाटते माझ्या.
मंगलची साडी काय नव्हती तरी म्हणतो.
अय्यो, माझ्या मग असं साड्या करता का तुम्ही लाज केली का?
आला.
खुशाल बाया घेऊन घरामध्ये. अय्यो
अगं नाही, तिच्या अंगावर बघितली होती म्हणून म्हणलं मंगलची साडी. मंगलची साडी कसं काय आली कडे आपल्याकडं? कुठे लय आगाऊ झाली बरं का वैशी. आता जरा बंदोबस्त लावावा लागला आपल्याला.
हो का?
होय गणू, साडी माझी.
हा, तुझी?
तुझी तू साड्या का घालायला लागला?
हा,
हा, मग?
अरे मी नाही घालत ती माझी, ती मंगल नाही का,
मग तू तर म्हण ना माझी आहे.
हा,
तिची साडी.
मग आज ते आम्हाला माहिती आहे.
मग आमच्या घरात कसं काय आली? सांगा लवकर. त्यांनी पण सांगितलं आता मंगाची साडी लवकर सांगा नाही तर
अहो आता आम्हाला ऐका ना पुढचं, ती पुढचं ऐकूनच घेत नाही भाऊ.
कसं काय आली ती साडी तुझी?
ते मंगलची साडी फाटली होती थोडी, ते रप्पो करायला दिली ती.
माझ्या घरात कसं काय आली?
घरात. हा,
काल नाही आलता तुमच्या घरात, मी विसरून गेला इथं येऊ.
हा, बघितलं ना, तू माझ्यावर संशय घेत असती.
अरे काहीतरी चांगले काम करत जा ना जरा. अशा बायाच्या साड्या घेऊन हिंडतो का?
मग काय झालं म्हणजे ती माझ्यावर संशय घेऊन राहिली.
आता काय झालं?
ती म्हणली साडी कस काय घरात आली?
खरं आहे ना वहिनीचं मग?
ए, तू जा रे हो, निघ.
बरोबर बोलला तू, माझ्याकडून बोललाय तू, बरोबर बोललाय.
वहिनी, ओ वहिनी ऐका ना, ती ओळखीची होती म्हणून मी घेतली साडी, फाटली होती ती म्हणली तेवढं जारे फुलचंद.
अरे पण काहीतरी चांगले काम करा लायकी शेर बायांच्या साड्या घेऊन हिंडायची काम करता का बाई?
मग चांगलंच करतोय ना आपण. होय
परत घेऊ आपण, परत घेऊ,
हा
होय.
परत घेऊ, परत.
मुद्दा क्लिअर नाही होऊ राहिला फुलचंद.
तू आल्या आल्या लगेच नको मला साडी माझी दे म्हणून.
हा,
हा
अरे गणेश ऐक ना, ते दे बरं ती साडी.
थोडं फिरवायचं काय?
वहिनी अजय इकडे साडी माझ्याकडे असं असं.
हा, असं हा.
आणि त्या मुद्दा ते कुठला आहे की तू काल घरी आला होता आणि बोलल्या बोलल्या ते विसरला घरी, ते मुद्दा क्लिअर होता जरा.
ओके.
हा
मी विसरलोय.
आता
मी क्लिअर केलं, तू बोललाय लांब म्हणून मी डायरेक्ट
लांबीचा विषय नाही.
आणि आपलं कसं आहे आता तुमच्या तिघांकडे माईक नाहीये बरोबर का नाही?
चल. मी भरतो.
माईक यांच्याकडे आहे नाही का?
माईक नाही दोघाकडे माईक,
तर
फुलचंद ते कोण आहे?
एक माईक दे इकडे आमच्या.
हा एक नाही नाही राहू दे त्यांच्याकडे, पण
येतोय आवाज.
एक जण इथून या, एक जण, दोन जण तिकडे.
तुमचा आवाज जावा म्हणून, आवाज जावा म्हणून थोडंसं मोठ्याने बोलत जा, डायलॉग स्पष्ट घेत जा पूर्ण एकदम नाही का?
नाही नाही, एक देऊन टाका ना, सेंटरला उभा राहतो त्याला नाही येत नाही.
एक माईक त्यांच्याकडे एक माईक दे त्यांच्याकडे.
एक माईक दे ना त्यांच्याकडे, इथं आवाज लय मोठा आहे. दे एक माईक घ्या,
शैलेश माईक दे.
ए धर माईक धर.
एक माईक घ्या. सेंटरला मध्ये कोण आहे?
राहिला ना आधी फक्त
फुलचंदकर,
फुलचंदकडे माईक द्या.
नाही, त्याचा बी मोठा आहे आवाज.
हे कवर
फुलचंदकर देऊन
कोणाचा आवाज मोठा आहे?
फुलचंद
दो.
तू नको करू, आले आले लगेच हे नको करू.
जसं कमी आहे त्याच्याकडे द्या.
मग आमचं गचंडे बिचंडे होऊन दे जरा, ते धरणार आहे मंगलची साडी म्हणल्यावर नाही का जरा
मी दोघं राहू सर नाही का असं?
नाही नाही त्यांना ब्लॉक होईल,
नको ना, तिकडंच थांबा. आहे आहे तसं थांबा.
घुसळून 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 घेणार आहे.
ते ब्लॉक होते मागच्या.
मग मी म्हणतो आले आल्या, ए अरे तुला ते ठेवलं कुठे दे, ओ वहिनी इकडे दे असं.
ते काय गेलं चॅनल गेलाय नगर.
Rolling action.
Sari ना मला जरा ओळखीची
नाही नाही तसं नव्हतं ते, पहिला फ्लो गेला सगळा.
तसं नाही, खरं खरं सांगा,
खरं खरं सांगा.
फ्लो गेला तो तळतळीचा. हा
खरं खरं सांगा,
हा खरं खरं सांगा.
तळतळ सोडा, ते फ्लो गेला सगळा.
खरं खरं सांगा.
त्यांना धरून घ्या वाटलं सर. खरं खरं सांगा आधी, आधी बोल खरं खरं सांगा, त्यानंतर धरा त्याला.
हा बाहेर सांगा.
नाही तू काहीतरी बोलायचं शायला.
चालतंय चालतंय चालतंय.
Rolling action.
खरं खरं सांगा बरं का, कुणा साडी ही साडी जरा माझ्या ओळखीची वाटतीये.
अगं
हे बघा, हे पिकल्या पिकल्या मी कुणाच तरी साडीला म्हणले.
आई मंगलची साडी काय ना तरी म्हणतो कुठेतरी बघितली आणि झाली बरं का.
हा का मंगाची साडी? तुम्ही माझ्या पाठीमागे असते नाटक का धंदे करता?
अगं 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 नाही नाही, तिने घातली होती एकदा म्हणून ते.
अहो कुशल बाहेर घेऊन घरामध्ये बसता. एवढं काय काय केलं तिच्या सगळं सांगा तरी मला.
अगं काहीच नाही भाऊ, कसं काय तू काय नको घेऊ माझ्यावर.
अय, ऐक ना, ते ठेवले कुठे?
काय ठेवलं
काय ठेवलं?
अय, अरे साडी
अरे
तू
कोणाची ती साडी?
ती मंगलची आहे माझ्या.
तुझ्या?
तुझ्या?
अरे म्हणजे माझ्या घरात कसं काय आली ती साडी?
अय अरे सांगतो ना, ते काय झालं, ते मंगलची साडी थोडी फाटली होती, ती रप्पू करण्यासाठी माझ्याकडे दिली ती.
ठेवलेलं नाही.
हा
मग मी घेऊन आलो आणि इथं काल तुमच्या घरात बसलो होतो मी आणि विसरून राहिली.
विसरून राहिला.
झालं का, बघितलं का? तुला मग साडी कसं काय दिली? तू इकडे नंतर बघतो.
अय भो
बघितलं का तू?
तुम्ही त्याच्यावर काय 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 बोलत होते?
बरं झालं भो.
म्हणजे
काय काय बोलत होते रे? अरे बावळटा, त्या साडीत गुततो का?
अरे पण तुला कळत नाही काय? एखाद्या लोकांना ज्या घरात साडी ठेवतो आमचं किती भांडणं, ती माझ्या हाताने मर्डर झाला असता ना तिचा, म्हणजे माझा झाला असता ना मर्डर तिचा.
कुणाचा?
मग
ओ वहिनी, काल आलतो ना तुमच्या घरात,
आता मला माहितीये का, मी 2 दिवस झाले गावाला गेले ना, मला वाटले बाबा काय काय धंदे करून राहिलाय.
बरं तिकडे मोक्कर भांडणं लागायचं आमच्या घरात. बघ अरे काय चुकी, तू साडी ठेवून जातो घरात नाही, असे भांडणं होते ना आमचे.
माझी काय चुकी आहे गण भाऊ?
बाई
मी बसलो होतो एकटा, माझा विचार झाला आयला काय झालं असं, साडी कुठं ठेवली कुठं.
काय झालं असं
मग मी आलो तुझ्या पाशी पळत.
मला आला वा घरी मोक्कर भांडण लावता.
तू असे सगळ्यांचेच काम करतो का रे?
मी फक्त मंगलच करतो.
हा? काय काय सांभाळतो तिचं?
हा सगळं म्हणजे ती जे सांगते ना मी त्या घराच्या पुढून जातो रोज.
काय काय सांभाळ? हा, सगळं सांभाळतो तिचं.
हो.
गाण्या नसला का सगळं यालाच काम सांगते फुलचंदला.
हा
काय झालं म्हणजे?
म्हणजे मी इथं गावात नसलो ना, तुम्ही काम करता ना?
हा.
म्हणजे तुम्ही पण साड्या घेऊन जाता काय तिच्या?
नाही, आपले तसे काम नाही.
साड्या नाही सगळं.
सगळं?
काय हा, वारे घरी तुम्ही.
ओय
ते खरं बोलताय तुम्ही, त्याला कशा दाब दडप करता?
ए, दाखवा दाखवा साडी.
ते अगं ते भांडणाला लावते.
अय भाऊ गणू, मी जातो माझ्या साडी घेऊन.
खरं सांगा, कुणाची साडी?
अरे मंगलचे वहिनी, तू काय इडी झाली काय?
घरात कुणी बाई नव्हती ना आणली? खरं सांगा बरं का तुम्ही.
अगं नाही का, तू शपथ नाही आणलेली मी.
अरे मंगलचे.
माझ्या शपथ, माझी शपथ, प्रत्येक गोष्ट माझी शपथ खाता.
चला.
केलं का नाही ते पोरांनी?
अगं मग तुम्ही
खरं खरं सांगा, कुणाची साडी होती ती?
ए थांबा, कट कट. हे दोघांचं एक प्रॉपर निघा ना, निघा ना जरा. या इथून परत यांना.
वा घरात, वा घरात म्हणलं पळून जायचं रे.
हा इथे दीपक, हे दोघांचा शॉट लाव, यांना तो हाकलून दे नाही का
हा, पळाल्यासारखं करा.
हा
झालं आणि मी जातो निघून.
जा इकडे दाखव साडी.
प्रॉपर नाही झालं ते गेलं गेले ते.
असं साडी द्याव. ए, पकड.
आणि इकडे जाऊ का आता?
हा इकडे इकडून आले ना, नाही
हे बघा ना, तुझ्याकडून मी साडी घेतो. ए भाऊ, आम्ही जातो साडी घेऊन. माझी भेटली साडी, मी जातो तिकडं.
तुमचे काही
नाही जातोय ना, हाकल द्या नाही का.
हा.
इथं लय बळच रेटा रेटी झाली मग
कोणाच्या आवडत?
मग मी दाखवतो हे साडी दे रे इकडं.
बळच काम झाले.
हा.
तुम्ही जरा साड्या बिड्यांचा भाग घ्या म्हणजे किती
आईला.
ही अशी मजा असते शूटिंगची, फुल धिंगा मस्ती.
आम्ही नाही नाही करत माझी गाडी तुमच्यावर कसं काय?
नाही घ्यायची, एन्जॉय करा.
चुकलं का परत, चुकलं का परत.
आता नाही, आता संपलं बस.
ते साडी धरा दोघं, ते साडी धरा.
झालं गेलं ते.
दाखव.
त्यांच्याकडे का?
हा.
दोघं धरा, तुम्ही धरले होते.
दे.
दाखव इकडं, दाखव इकडं.
मग इथं नवीनच आहे, काय होईन ते आता.
आज वाढवायचं का?
वाढत नाही आता, हाकलायचं यंदा.
हा
मग तुमच्या दोघांचं बरं तू काय ना संशय घेतो
हा, ते दोन्ही हात लाव, दोन्ही हात लाव.
जे तो पटत नाही मला, तुझा आता रुबाब कर त्याच्यावर शैली तिच्यावर.
हा
कोणती साडी माझ्या?
आर ते मंगलचे.
हा बाई
मग ते काय कॅन्सल होईल का? आमच्या दोघांचे मर्डर झाले असे, ते माय हाती मिली असते ते.
अशी दोन्ही हात धरलेले आहेत.
हा
अगं, तू पण धरलेलं आहे.
मर्डर हा म्हणते, मर्डर शब्द नका वापरू.
मंगलची जवळ आहे.
बरोबर, ते भांडणं झाले असते, मोक्कर मार खाल्ला असतं तिने.
हा, मंगलची आहे, मंगलची वहिनी.
हा
हा तुम्ही म्हणा.
ते ते कट करणार आहे ना
कुठला
ते मर्डर झाला असं ते.
ते पहिलं ते.
मर्डरचं थोडंसं आपण बीप करूया.
ते बीप करावं लागेल ते नको आता, ते पुढं नाही येणार ते.
नाही नाही, परत घेतो ना, मार खाल्ला असता.
आता फ्लो नाही ना.
आता येऊन जाईल का, दोघंच दिसतात फ्रेम मध्ये.
पुढे तू सकाळपासून
हे नाही, तुम्ही निघाले लगेच आता आउट.
हा
आणि लगेच जाऊ.
तू लाईव्ह गेला का?
छो इन्स्टा पब्लिक.
ते झाले ते मंगलची म्हणून.
रोलिंग. हा, अगं वहिनी मंगलची. ऍक्शन.
अहो वहिनी मंगलचे.
ए वा घरी, मोक्कर भांडणं लावायचं मोक्कर आमच्या मध्ये.
तुमचं गोंधळ घाला, आम्हाला काय करायचं?
हा पळ मोक्कर.
ओ, पाठवले का नाही पोरांना तुम्ही? हा, खरं खरं सांगत होते ते. तुम्ही खरं सांगा, कोणती बाई घरामध्ये घेऊन बसले होते?
अगं नाही का, त्यांनी त्यांनी सांगितलं ना, तू आता काल तिथं बसला होता ते विसरून गेला म्हणून सांगितलं तुला. माझ्यावर विश्वास नाही बसे काय
विश्वास नाही म्हणजे विश्वास ठेवायसारखे काम करतात का तुम्ही?
मग आता काय?
कुशाल बायांच्या साड्या घरांमध्ये. अहो, मी बघितलं म्हणून ठीक आहे, दुसरं कुणी बघितलं असेल, कोण किती नाव ठेवलं असेल, मला तर मला ठेवलं, तुम्हाला बी ठेवले असते.
अगं वय तू फक्त ये तुझी अशीच वाढली का डोक्यात नाही वाढली का तू? तुला कळत नाही का? त्याने सांगितलंय ना आता की नाही का मी साडी घेऊन आलतो, तिने ठेवलं आणि ते राहिली, तुला कळत नाही का?
अहो हो, थांबा.
लय ऊन लागतंय आधी.
मोक्कर माझे संशय घेते.
एवढं एवढं नका, एवढं नका तापू, बरं जाऊ द्या.
हा.
काही खायला
चल बनव, हो लवकर.
ओ.
म्हणजे बनव मी म्हणजे काय बनव काहीतरी चहा पाणी.
काय?
हा.
प्रेमाने विचारलं तर प्रेमानेच राहायचं, इज्जत देते ना इज्जतच राहायचं.
हा, चला.
राग आलेला असं थट्ट करून राहिले चांगला. गवत काढा, माझ्याकडे काय बघताय?
हा, काढतो. घरच्यांना कसं साडी दिली गाड्या? गवत काढतो. माईक नव्हता बरं का, माईक नव्हता.
ए यार, तिकडे बॅगी बिगी का सगळं तिथं बसणं जाऊन आता इकडे आले सगळे, एवढ्या वेळ तिथं बसले होते.
सगळ्या तुमच्या आईला तुमच्या.
गाडी.
ते बॅग घेऊन येते, कॅमेऱ्यात लेन्स आहे तर मग.